जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, PESA क्षेत्रातील जी काही पदभरती आहे मागच्या 2 वर्षापासून सध्या रखडलेली आहे. आपल्याला माहिती आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जी काही कोर्ट केस सध्या बघा सुरू आहे, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा जो काही अंतरिम निर्णय आहे तर तो सध्या बघा आला होता. त्याच्यामध्ये जे शिक्षक आहे तर ते शिक्षक सध्या बघा मानधन तत्वावरती जे नियुक्त होते तर त्या नियुक्त शिक्षकांना पुढे कायम स्वरूपात कशा पद्धतीने बघा नियुक्ती त्या ठिकाणी मिळू शकते का, त्या अनुषंगाने बघा त्याच्यामध्ये जे काही मेन्शन आहे तर ते मेन्शन सध्या करण्यात आलं होतं. त्याच्यावरती जो काही शासन आहे तर ते शासन कशा पद्धतीने निर्णय घेते ते देखील बघा बघणे महत्त्वाचं आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही PESA क्षेत्रातील जी काही पदं आहे तर ती पदं नेमकी किती रिक्त आहे आणि महत्त्वाची म्हणजे या ठिकाणी मंत्रालयीन जी काही बैठक आहे तर ती बैठक सध्या बघा होणार आहे. त्या अनुषंगाने बघा इथे जी काही पदं तुम्हाला दिसत आहे रिक्त असलेली पदं, तर ह्याच्यामध्ये जी आकडेवारी आहे तर ती PESA क्षेत्रातील शासनाची 2023ची आकडेवारी इथं बघा देण्यात आलेली आहे. आता हे एका वृत्तपत्रामध्ये म्हणजे लोकमत वृत्तपत्रामध्ये आलेली आकडेवारी आहे. ह्याच्यामध्ये बघा सर्व प्रवर्ग मंजूर जी काही पदं होती तर ती 91,296 होती. यापैकी एकूण कार्यरत पदं 84,831 एवढी जवळपास आहे. त्यानंतर एकूण रिक्त असलेली पदे 6,465 अशा पद्धतीने इथं होतं. त्याच्यामध्ये बघा एकूण मंजूर पदापैकी ह्याच्यामध्ये फक्त जे काही अनुसूचित जमाती म्हणजे PESA क्षेत्रातील मंजूर जी काही पदं आहेत तर ती 26,968 म्हणजे जवळपास 27,000 एवढी पदं सध्या बघा या ठिकाणी PESA क्षेत्रातील या ठिकाणी मंजूर पदं होती. त्याच्यामध्ये PESA क्षेत्रातील अनुसूचित PESA जे काही संवर्ग असेल कार्यरत असलेली पदं त्याच्यामध्ये 12,896 एवढे कार्यरत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आपल्यासाठी ह्या ठिकाणी दोन जे काही स्टेटमेंट देण्यात आले. पहिलं म्हणजे PESA क्षेत्रातील अनुसूचित प्रवर्ग रिक्त असलेली पदं किती आहे तर 14,072 एवढी पदं रिक्त आहे. आणि त्याच्यामध्ये अनुसूचित जमाती भरतीसाठी रिक्त पदे किती आहे तर ह्या ठिकाणी 4,750 एवढी जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा आपल्याला इथं रिक्त दाखवलेली आहे. आता ही जी रिक्त पदं आहे तर ही शिक्षक जो काही संवर्ग आहे त्याच्यासाठी असणार आहे, बरोबर, म्हणजे शिक्षकाची पदं असणार आहे. आता ह्या अनुषंगाने संपूर्ण जी काही कार्यवाही आहे किंवा जो काही सध्या मागचं जे स्टेटमेंट आलेलं आहे कोर्टाचं त्याच्यावरती आणि जी काही पदभरती असेल पुढील पदभरती PESAच्या अनुषंगाने त्याच्यावरती नेमकं पुढे कशा पद्धतीने बघा ह्या ठिकाणी कार्यवाही होईल त्या अनुषंगाने एक महत्त्वाची जी काही बैठक आहे तर ती बैठक सध्या आदिवासी विकास मंत्री जे आहे तर त्यांनी सध्या बघा या ठिकाणी त्यांच्या अध्यक्षतेखाली बोलवलेली आहे. आता ह्या ठिकाणी हे वृत्तपत्रामध्ये देखील सध्या कात्रण आलेलं आहे. याच्यात म्हटलेलं आहे अनुसूचित क्षेत्रातील PESA पदभरती संदर्भात आदिवासी विकास मंत्री डॉक्टर उईके साहेब यांनी 28 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांच्या दालनात बैठकीस बोलावले असून या बैठकीमध्ये अन्न व औषध प्रशासन ह्या ठिकाणी जे काही मंत्री आहे आणि विधी व न्याय विभागाचे प्रधान सचिव असणार आहे, आदिवासी विकास विभाग व सामान्य प्रशासन विभागाचे सचिव देखील सध्या ह्या ठिकाणी असणार आहे. तर हे सध्या जे काही स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट सध्या आलेलं होतं आणि त्या अनुषंगाने पत्र देखील इश्यू करण्यात आले. ते पत्र देखील तुम्हाला दाखवतो. इथं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, इथं जे पत्र आहे तर ते पत्र देखील इश्यू करण्यात आलं आहे. हे आपण सविस्तर झूम करून बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता हे पत्र जे आहे तर हे आदिवासी विकास विभाग वतीने इथं बघा निर्गमित करण्यात आलं आहे 20 ऑक्टोबर 2025ला. ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की महोदय, अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा पदभरतीतील संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतला आहे. सदर निर्णयाच्या अनुषंगाने दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आपल्या दालनामध्ये बैठकीचं या ठिकाणी आयोजन करण्यात यावे. सदर बैठकीस खालील निमंत्रणांना निमंत्रित करण्यात यावे ही विनंती. म्हणजे जी काही बैठक आहे तर ती बैठक सध्या कधी होणार आहे तर इथं डेट सांगितलेली आहे 28 ऑक्टोबर, बरोबर. तर 28 ऑक्टोबर म्हणजे उद्याच्या दिवसाला ही महत्त्वाची पेसा पदभरतीच्या अनुषंगाने इथं बैठक असणार आहे. ह्याच्यामध्ये जो काही निर्णय असेल तर तो निर्णय बघा याच्यात मे बी होऊ शकतो. आता ह्या बैठकीसाठी कोणाकोणाला बोलवलं आहे तर इथं तुम्ही बघू शकता. पहिलं म्हणजे माननीय मंत्री अन्न व औषध प्रशासन, बरोबर, ह्या ठिकाणी मंत्री महोदय. त्यानंतर जे काही प्रधान सचिव आहे विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई. 3 नंबर कोण आहे, सचिव महोदय आहे आदिवासी विकास विभाग मंत्रालय मुंबई. 4 नंबरला सचिव सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई. अशा पद्धतीने हे माननीय मंत्री महोदयांच्या सिग्नेचरने सध्या या ठिकाणी मुख्य जे काही सचिव आहे माननीय मुख्य सचिव त्यांनाही पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. आता उद्याच्या बैठकीमध्ये म्हणजे 28 ऑक्टोबरच्या बैठकीमध्ये या ठिकाणी मे बी पेसा क्षेत्रातील जे काही पदभरतीच्या अनुषंगाने इथं विषय घेण्यात आला आहे, ह्याच्यामध्ये जी काही निर्णय असेल, चर्चा असेल ती नेमकी काय होते त्या अनुषंगाने तुम्हाला पुढे देखील सध्या बघा अपडेट देऊ. तर महत्त्वाचं बघा या ठिकाणी बैठक असणार आहे. तर नक्की तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तर ह्याच्यामध्ये बैठकीमध्ये जे काही सकारात्मक निर्णय असेल तर ते मे बी या ठिकाणी बघा होऊ शकतात, कारण पेसा पदभरतीच्या अनुषंगाने आणि जे काही आदिवासी विशेष पदभरतीच्या अनुषंगाने जो मुद्दा आहे तर तो मुद्दा विशेष त्या ठिकाणी चर्चेला गेलेला आहे. त्या अनुषंगाने जी काही पुढील अपडेट येईल ती अपडेट तुमच्यापर्यंत सध्या आपण पोहोचवू. तर सध्या तरी हे एक महत्त्वाची अपडेट आहे. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. शिक्षक भरती आणि इतर ज्या काही माहितीसाठी वेळोवेळी आपण तुमच्यापर्यंत अपडेट देत असतो. तर भेटू. ह्या संदर्भात तुमचे काही कमेंट असतील कमेंट नक्की करा. तर भेटू पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.